बरं तर मला वाटते कारण बरेच ॲक्टर्स एकत्र आम्ही काम करतो दोन शोजमध्ये मध्ये काम करणारे प्रत्येक जी फॅमिली असते त्यांना सहज एकत्र काम करणं संधी मिळत नाही आणि आज स्टारप्रमाच्या स्टारप्रभाची संधी मिळून दिली आहे से एक आ, मजा येते कारण दोन मालिकांचे सगळे ॲक्टर आणि त्यात जुने फ्रेंड्स पण काही भेटतात त्यामुळे त्यांना भेटण्याची ऑफस्क्रीन एक वेगळी मजा आहे आणि त्याचबरोबर धमाट असा ऑनस्क्रीन सिक्वेन्स सुरू आहे त्यामुळे काम काम सुरूच आहे थोडंसं टेन्शन पण सुरू आहे म्हणजे ऑफस्क्रीन कारण सगळ्या गोष्टी मॅनेज होत आहेत धावपळ सुरू आहे आणि एकूणच खूप मस्त मजा चालू मालिकेत कॉन्ट्रॅक्ट महाराष्ट्र उघड झाल्याने त्याच्यामुळे भरपूर उत्थापालच झाले पण आता ते विधिवत तुमचं लग्न होण्यासाठी सध्याच्या सोहळाच्या निमित्ताने काय होणार आहे काय उत्सुकता प्रत्येक वेळेला आपण बघत असतो की मुली ह्या थोड्याशा गुजऱ्या असतात किंवा त्यांना घरातल्या मोठ्यांचं कसं ऐकायचं सायलीने मी खूप प्रेशर सहन केलेलं आहे खूप त्रास सहन केला आहे पुण्याचा आणि आता तिचं म्हणणं असं झालेलं आहे की बास आता सहन करणं सांगतं आता मी सहन करायला लागणार गुड्याला त्यामुळे हे लग्न कसं होत आहे हे बघायला खूप मजा येणार आहे आणि अर्जुनला तर याबाबतीत काही माहीतच नाही आहे काय घडणार आहे कसं घडणार आहे आणि तो त्या प्रेशरमध्ये आहे की त्यांनी पूर्णांची काही वाचन दिलेलं आहे पण एकूणच धमाल असणार आहे जेव्हा तुम्हाला हे कळेल की अल्टिमेटली लग्न तर सायली अर्जुनचं अर्जुन लग्न अर्जुनचं लग्न कितीही काय झालं तरी जो वचन दिलाय अर्जुन की मी तन्वीशीच लग्न करणार आणि तन्वीशीच लग्न करेल अर्जुन कारण ते पोहता मिळतात प्रेक्षकांना काय आव्हान हेच तुम्हाला जे हवं आहे वाढ बघत होता फायनली आता तुमच्या समोर आहे बऱ्याच प्रसंग आहेत आणि सायली कशीच आणि सायली कशी उभी राहते ठामपणे स्वतःसाठी स्वतःच्या नवऱ्यासाठी स्वतःच्या रिलेशनशिपसाठी बरेच टप्पे आहेत ते बघायला तुम्हाला खरंच खूप आवडणार आहे एकूणच मजा येणार आहे हे सगळे सिक्वेन्स बघायला कारण सायने सायलीने आता फायनल डिसिजन घेतलेला आहे आणि ती खंबीरपणे उभी राहिलेली आहे स्वतःच्या प्रेमासाठी आणि काही झालं तरी तिला तिचे प्रेम प्रेम जे आहे ते आता मिळवायचंच आहे आणि त्याला होतं ना पूर्णत्वाला न्यायचं आहे त्यामुळे ती हे लग्न करूनच राहणार R provininsisen abelson known as Gur её Hростie Keat So after that it's gone ключiane You have a look at this Riding